दौंडमध्ये विविध सामाजिक कार्यक्रम घेऊन साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. प्रतिनिधी अतिश जगताप. दौंड शहरामध्ये विश्वविख्यात साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विविध सामाजिक उपक्रमासह जल्लोषात साजरी करण्यात आली. नितीन तुपसौंदर्य, लहुजी यंग ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात रणजित खंडागळे यांचा प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम पार पडला. त्यांच्या गायनाने उपस्थितांची मने भारावून गेली. जयंती उत्सवानिमित्त समाजभूषण पुरस्काराचे आयोजन करण्यात आले. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना आणि समितींना हा सन्मान देण्यात आला. शिवजयंती उत्सव समिती दौंड, अखंड पन्नास वर्ष पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी केल्याबद्दल विशेष सन्मान. स्वप्नील शहा, धार्मिक क्षेत्र. डॉक्टर विशाल मिसाळ, वैद्यकीय क्षेत्र. योगिता रसाळ, सामाजिक क्षेत्र. जयंत पवार, शैक्षणिक क्षेत्र. मनोहर बोडके, पत्रकारिता. रवींद्र कांबळे, राजकीय क्षेत्र. मंगेश साठे, गायन. सचिन कुलथे, सामाजिक क्षेत्र. कार्यक्रमाला माजी मंत्री बबनराव पाचपुते, लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे, तात्यासाहेब काळे यांच्यासह विविध क्षेत्रातील अधिकारी, मान्यवर, पक्षातील पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी नितीन तुपसौंदर्य, गणेश खुडे आणि लहुजी यंग ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.